Hi all of you, Jayurani क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढी एकादशी येते लवकरच, तर अशी सुंदर विठ्ठल रखुमाईची प्रतिमा मी रांगोळीच्या स्वरूपात साकारली आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये सांगा आणि याची ऑर्डरही घेते. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला ऑर्डरही द्या. माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine five five two six eight five nine four two. याचं ट्युटोरियल मी यूट्यूब चॅनलला टाकते. आणि आता विठ्ठलाचं झालेलं आहे, याला अजून आपल्याला मोत्याचं वर्क करायचं आहे. रुक्मिणी आता थोड्याच वेळात तयार होईल. तर कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर jayurani creationला ऑर्डर द्या आणि माझ्या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि छान छान ऑर्डर द्या. Thank you so much.
हम्म.
Hi all, अशी विठ्ठल रखुमाईची सुंदर अशी प्रतिमा रांगोळी तयार केलेली आहे. याची साईज दोन बाय दोन अशी आहे आणि आता ह्याला मी जस्ट थोडंसं वर्क करते. जसं की आता ही नथ आहे, नथ लावते, मंगळसूत्र, थोडं डेकोरेशन करते. तर आता इथे नथ माझ्याकडे आहे, हे दागिने मी स्वतः बनवलेले आहेत. तर हे सुद्धा मी ह्याचे सुद्धा क्लासेस वगैरे घेते. ह्याचे सुंदर नथ लावूया. त्याच्यानंतर अशी सुंदर छोटी छोटी फुलं मोत्याची तयार आहेत माझ्याकडे, ती मी बाजूबंदच्या इथे अशी छोटी छोटी लावून घेते. ग्लूगनच्या साह्यानेच हे सगळं लावून घेते मी. मंगळसूत्र लावलेलं आहे, थोडं कुंदन साडीला लावलेलं आहे, पैंजणाच्या इथे लेस लावलेली आहे. तसंच विठ्ठलाच्या इथे पण आता आपण एक छोटे असे शेल्याच्या इथे असे जस्ट आपल्याकडे हे कुंदन आहे ते लावून घेते. हे सगळं ॲडिशन आहे तुमच्या, तुम्ही हे रांगोळीला ॲडिशन म्हणून करू शकता. हे वॉशेबल असल्यामुळे तुम्हाला काय वॉश पण करू शकतो किंवा हे भिंतीला लावू शकतो. हे पहा, हे असं जस्ट मी लावून घेते. या साईडला पण सुंदर असे विठ्ठलाच्या बाजूबंद इथे विठ्ठलाच्या ह्याला लावून घेते. ते सुद्धा हँडमेड आहे, कापडाच्या फॅब्रिक ह्यानी मी बनवलेले कुंदनचे. त्याच्यानंतर आता ह्या साईडनी हे लावून घेऊया. कुंदनला जरासं ग्लू लावायचं, चिटकून घ्यायचं.
याचा व्हिडिओ मी कसं बनवली आहे विठ्ठल रखुमाईचं, याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे यूट्यूबला. तर कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की हे असं आता जसं आषाढी एकादशी आहे तर मी विठ्ठल रखुमाई रांगोळीच्या ह्याच्यात बनवलं आहे, तसंच सारखे आता गोकुळाष्टमीला कृष्णाचं वगैरे बनवेन. तर प्रत्येक कार्यक्रमात जेव्हा होतील देवाच्या ह्याला प्रत्येक ह्याला मी वेगवेगळं काय काय प्रतिमा बनवून तुमच्यासमोर कशा बनवायचं ते दाखवेन. आणि जर ऑर्डर करायची असेल याची तर मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आहे nine five five two six five nine four four. हे पण मी असं जस्ट चिटकवून घेते मोत्याची लडी, मोत्याची कंठी, हा तुळशीचा हार, झेंडूच्या फुलांचा हार, असं सुंदर असं दागिने देवाला घातलेले आहेत. आषाढी एकादशीसाठी हे खास कलेक्शन मी करते रांगोळीचं. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या नक्की, नक्की बनवा. हे बघा आता हे जस्ट एक चिटकवून बघते तुम्ही. आणि माझ्याकडे अशी गोल्डन बरीच लेस आहे तर मी ती पण लावून घेते. देवाच्या याला तुम्ही जेवढं देवाला सजवाल तेवढं रूप सुंदर दिसतं. हे पहा आता इकडनं असे राऊंड घेते आधी मी, हे डायरेक्ट वर्क करते, ह्याला काही मी आखलेलं वगैरे नाहीये. ही अशी गोल्डन, हे असं कटर घ्यायचं, कटरच्या साहाय्याने अशी कट करायची. अशी माळ आहे माझ्याकडे गोल्डन, ही अशी जस्ट ठेवते मी आणि प्रेस करते. परत सेम इकडनं इकडे, हे पहा परत हे असं कट करायचं, प्रेस करायचं. छोट्या मोठ्या अशा माळी घालायच्या देवाला, जेणेकरून देवाचा गळा सुंदर भरलेला दिसतो. हे पहा थोडं गरम असतं त्याच्यामुळे थोडं ग्लू गन जी असते ती गरम असते. कटरच्या साहाय्याने अशी व्यवस्थित माळ हे करून घ्यायची, कट करायचं सेम तसंच. सुंदर असं हे पहा हे असं चिटकून घ्यायचं, चिटकतं कुंदन छोटे छोटे तर असतात तुमच्याकडे, ते सुद्धा तुम्ही इथे लावू शकता.
हे सगळं ॲडिशन आहे, तुम्हाला डेकोरेशनसाठी आहे. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही करू शकता. कारण प्लेन ठेवण्यापेक्षा आपण ह्याच्यामध्ये थोडंसं ॲडिशन करतोय देवाच्या ह्याच्यात. बघा अशा प्रकारे हे सुंदर असं विठ्ठल रखुमाईचं रूप. आता हे मी कटिंग कसं करायचं तेही दाखवते. हे पहा, हे असं तयार आहे. ह्याच्यामध्ये अजून ॲडिशन तुम्हाला जर इथे रखुमाईच्या याला कंबरपट्टा म्हणा किंवा गळ्यात दोन तीन हार म्हणा, तर अशा प्रकारे आपण ॲडिशन म्हणून हे करू शकतो इथे. हे बघा, आता हे पण मी वरच्यावरच करते, ह्याला काय आखायला वगैरे लागत नाहीये. सुकल्यानंतर खूप सुंदर दिसतं. त्याच्यात कुंदन ॲड करू शकता तुम्ही. हे पहा, इथे असे दोन कुंदन लावते मी कंबरपट्ट्याच्या इथे. माझ्याकडे आत्ता जे अवेलेबल आहेत तेच मी लावलेत. ह्याची ऑर्डर घेतली जाईल कस्टमराईज. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी सांगितला आहे. माझ्या लाईक माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील मला कमेंटमध्ये सांगा सुद्धा की हे कसं झालेलं आहे. ह्याच्या खाली आता मी जरा एक बॅकग्राऊंड घेते त्यांना आणि मग त्याचं कटिंग कसं करायचं ते दाखवते. Thank you. Hi all of you. अशा प्रकारे ही सुंदर विठ्ठल रखुमाईची अशा प्रकारे आपली सुंदर विठ्ठल रखुमाईची अशी रांगोळी तयार केलेली आहे मी. आणि आता ती मी वॉलला लावणार आहे, तर ती कशी लावायची तर मी दाखवते. ही तर अशी रांगोळी म्हणून तुम्ही ठेवू पण शकता, किंवा जर तुम्हाला ही वॉलला चिटकवायची असेल तर याच्या बॅक साईडने मी अशा डबल टेप लावलेले आहेत. ही अशी डबल टेप आहे, ती अशी काढायची, डबल टेप लावा, किंवा तुम्ही आता जर स्टिक करणार असाल कायमस्वरूपी तर तुम्ही स्टिक पण करू शकता. आणि हे असं लावायचं आहे. आता मी याला ऑलरेडी लावून घेतलेली आहे सगळीकडे. आता मी ती काढते. हे पहा, हे अशा प्रकारे मी काढते त्याला. हे जे स्टिक्स आहेत हे काढून ही अशी चिटकवायची आहे. तुमच्याकडे जर डबल टेपचं हे असेल तर तुम्ही यूज करू शकता चिटकवण्यासाठी. मॅट रांगोळी या अशा प्रकारच्या सगळ्या रांगोळ्या तुम्ही चिटकवू शकता, जशी ही मी दाखवते तशी. म्हणजे तुम्ही खाली सुद्धा ठेवू शकता आणि भिंतीला सुद्धा चिटकवू शकता. हे स्टिकवरचं जे आहे हे काढून टाकायचं आहे. हे पहा, हे असं. आणि मग नंतर हे या साईडला असं इथे जर तुम्हाला भिंतीला चिटकवायचं असेल देवाऱ्याच्या मागच्या साईडला वगैरे तर अशा प्रकारे प्रेस करायचं. अगदी सेंटर पॉईंट घ्यायचा व्यवस्थित आणि मग हे असं प्रेस करायचं. आता हे नॉर्मल वॉल आहे, जर तुमची टाईल्सचे वगैरे वॉल असेल तर जरा स्टिक्स जास्त लागतील, खूप सुंदर चिटकून राहतं. कारण की ही आषाढी एकादशीसाठीची सुंदर आपली विठ्ठल रखुमाईची रांगोळी तयार आहे. Thank you so much. Jayurani creation या चॅनलला लाईक करा.